देशभरामध्ये Congress ची जय हिंद यात्रा निघणार आहे. वीस ते तीस मे दरम्यान यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. देशभरामध्ये पंधरा ठिकाणी जय हिंद यात्रा निघणार आहे. आणि दरम्यान यावर बावनकुळे यांनी काय म्हटलेलं आहे पाहूयात.
हा काही भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम नाही, हा भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी काही प्रायोजित केला नाही, पण आम्ही आव्हान केलं जनतेला की या तिरंगा यात्रा रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी झाले आहेत. सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी तिरंगा रॅलीमध्ये आहे. महाराष्ट्रात दीड हजारच्या वर तिरंगा रॅलीचं आयोजन झालं आहे.
तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भाजपकडून या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं, तर दुसरीकडे Congress देखील जय हिंद यात्रा काढणार आहे. वीस ते तीस मे दरम्यान जय हिंद यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देशभरामध्ये पंधरा ठिकाणी Congress ची ही यात्रा असेल आणि त्यावरती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ही काही भाजपनं आयोजित केलेली नाही, आम्ही फक्त आवाहन केलेलं आहे.